आम्ही त्यांना भाऊबीज ओवाळणी टाकायचं ठरवलं, द्यायचं ठरवलं. दोन महिन्याचे तीन हजार रुपये महाराष्ट्रातल्या एक कोटी एकोणसाठ लाख महिलांच्या अकाउंटला पाठवले. इथं महिला बसल्या, माझी हात जोडून विनंती आहे, ज्यांच्या ज्यांच्या अकाउंटला तीन हजार रुपये आले त्यांनी हात वर करा. तेव्हा का प्रफुलभाई किती महिलांनी हात वर केले? ज्या महिलांचे खाली घ्या, ज्या महिलांचे अजून राहिलंय, राजू कारेमोरे साहेब, माझे त्या ठिकाणी असणारे मनोहर चंद्रिकापुरे, नाना पंचबुद्धे, सगळ्यांना मला सांगायचं आहे की तीस तारखेपर्यंत अजून फॉर्म भरायची मुदत आम्ही ठेवलेली आहे. राहिलेल्या ज्या नियमामध्ये बसतात त्यांचे फॉर्म भरा. त्याचा आधार माझ्या महिलांना मिळायला लागलेला आहे. महिला निश्चितपणे समाधान व्यक्त करतायत. आज मी तुमसरमध्ये हेलिकॉप्टरमधनं उतरल्यापासून मी, प्रफुलभाई, राजू कारेमोरे, आमचे चंद्रिकापुरे, आम्ही सगळेजण येत होतो गाडीतनं, त्यांचा नमस्कार करत होतो, त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसत होतं, आनंद दिसत होता. मी विचारायचो, माय माऊली अकाउंटला पैसे आले का? दादा आले, पैसे आले. बहुतेक महिला सांगत होते आले. आम्ही इथं मध्यस्थी ठेवलेली नाही, डायरेक्ट आधार कार्डशी लिंकअप केलंय, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पैसे. आणि आता सप्टेंबर महिन्याचे पण पैसे तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. ज्यांना मिळायचे राहिले त्यांना राहिलेले पैसे साडेचार हजार रुपये अकाउंटला येतील, काळजी करू नका. आम्ही शब्दाचे पक्के. हा अजितदादाचा वादा आहे, मी खोटं बोलणारा नाहीये. तुम्ही महाराष्ट्राला विचारा, मी एक तर शब्द देत नाही, दिला तर मग मागे हटत नाही. काही जण म्हणतात की बाबा याच्यामध्ये हे काय चाललंय, चुनावी जुमला आहे का? अजिबात नाही. हे उदंड जनसन्मान यात्रेला प्रतिसाद आम्हाला मिळतोय, त्याच्यामध्ये माता भगिनींचं प्रेम, विश्वास हीच आमची खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे. या ताकदीच्या जोरावर अनेक संकट आम्ही पार करू शकतोय. जनकल्याणाच्या आत्मविश्वासाने आम्ही पुढे जाऊ पाहतोय याची मला खात्री आहे. त्यामध्ये मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की ही जी काही योजना आम्ही आणलेली आहे, राज्यातल्या माता भगिनींना आर्थिक स्वावलंबी, सक्षम आणि सबल हे करत असताना या योजनेत महिलांचा सर्वसमावेशक विकास होणार आहे. त्यांच्या आर्थिक सामाजिक सक्षमीकरणाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. समाजात त्यांना मान, सन्मान, आदर, प्रतिष्ठा त्या ठिकाणी मिळणार आहे. या योजनेअंतर्गत एकवीस पासून पासष्ट वयोगटातील महिलांना वर्षाला आम्ही अठरा हजार रुपये देणार आहे. गेल्या महिन्यापासून आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे. ही माझी लाडकी बहीण क्रांतिकारी योजना आहे.
इतके दिवस अनेक सरकार आली गेली, परंतु कुठल्या सरकारने अशा प्रकारची योजना दिली नाही. आम्ही मात्र दिली, महायुतीनं दिली. काही ठिकाणी घड्याळ असेल, काही ठिकाणी धनुष्यबाण असेल, काही ठिकाणी कमळ असेल. महायुतीच्या ह्या तीन खुणा आहेत. आणि ही योजना चालू ठेवायची का नाही? चालू ठेवायची असेल तर तुम्ही हात वर करा. चालू ठेवायची, चालू ठेवायची का? होय. आणि चालू ठेवायची नसेल त्यांनी पण हात वर करा. चालू ठेवायची नाही का? एक पण हात वर करत नाही. सगळ्या माझ्या मायमाऊलींना वाटतंय योजना चालू ठेवावी, परंतु ते काँग्रेसवाले म्हणतात आम्ही आल्यावर ही योजना बंद करू, आम्हाला ती योजना बंद करायची. त्यांच्या काही माजी मंत्र्यांनी आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ही योजना बंद करू अशा प्रकारची भाषा वापरली. त्यांच्या मनामध्ये मळमळ आलेली आहे. गोरगरीब घरामध्ये जर दीड हजार रुपये महिना जायला लागले तर ह्यांना का वाईट वाटतं? आम्ही सेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला माझ्या मायमाऊलींना देतोय. त्याच्यातनं हा पैसा तुमसरच्या बाजारामध्ये, वेगवेगळ्या दुकानामध्ये, वेगवेगळ्या त्या ठिकाणी शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये जाणार आहे. त्याच्यातनं अर्थचक्र बदलणार आहे.